नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. धुळ्यातील बडगुजर कॉलनीतील पुलामुळे रहिवाशांचा जीव धोक्यात. श्रीराम नागरिक सहकारी पतसंस्था धुळेतर्फे दिनांक 22 रोजी गीत रामायण कार्यक्रमाचं आयोजन, पत्रकार परिषदेत माहिती. शहीद हेमू कलानी यांच्या जयंतीनिमित्त धुळ्यात भव्य जनजागृती रॅली संपन्न. गुलाबी थंडीमुळे खुललंय धुळ्याचं सौंदर्य. विद्यार्थ्यांमध्ये चैतन्य निर्माण व्हावं यासाठी थाळनेर गावात आनंद मेळावा संपन्न. कैलासवासी श्रीमती पानाबाई सीताराम पाटील बाल मंदिर Dhule ते राम वनवास नाटिकेत चिमुकल्या विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. न्यू सिटी हायस्कूल Dhule ते बक्षीस समारंभ उत्साहात संपन्न. श्रीराम प्राण प्रतिष्ठेनिमित्त राज्यात सोमवारी सुट्टी. वृत्त. अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा पर्वावर धुळ्यातील बाजारपेठेत नवचैतन्य. न्यायालय येथे दिनांक 22 रोजी महर्षी वाल्मिकी, भगवान श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्या मूर्तींचा प्राणप्रतिष्ठा सोहळा. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील बडगुजर प्लॉट येथील बडगुजर चक्कीवाले यांच्या घराजवळील पुलाची तात्काळ पुनर्बांधणी करण्यात यावी या मागणीसाठी आज वैशाली बडगुजर यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत आयुक्त यांची भेट घेत त्यांना या संदर्भाचं निवेदन सादर केलं. सौ बडगुजर यांनी सांगितलं की सदर पूल हा जीर्ण झाल्याने नागरिकांना धोकेदायक ठरतोय. या पुलामुळे तर माझा मुलगा व पती खाली पडल्याने त्यांच्या डोळ्यांना मोठी दुखापत झाली. या समस्येसंदर्भात गेल्या 1.5 ते 2 वर्षांपासून महानगरपालिका प्रशासनाकडे पाठपुरावा केला जातोय, मात्र आजपर्यंत या संदर्भात दखल घेण्यात आली नाही. सदर पूल बांधण्यासाठी 11 लक्ष रुपये महानगरपालिकेने मंजूर केले आहेत, तरीही पुलाची पुनर्बांधणी केली जात नाही. या निधीतून लवकरात लवकर पूल बांधण्यात यावा. सदर पुलाच्या बांधकामासाठी कोणी कॉन्ट्रॅक्ट घेत नसेल तर मी स्वतः 11 लक्ष रुपयातून उत्तम असा पूल तयार करून देते, अशी माहिती सौ वैशाली बडगुजर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
आयुक्त जाऊनही आमच्याकडे दुर्लक्ष नगरपालिकेने केलेलं आहे.
लोकांचं अर्ज.
आणि आम्ही चंदूबापू यांच्याकडेही पाय पडून सुद्धा हे 2-3दा आणि मेन कंडक्शन म्हणजे सनी चौधरी म्हणून हे त्यांनाही सांगितलं होतं, त्यांनीही ते दुर्लक्ष केलेलं आहे. आमच्या कामासाठी लवकरात लवकर यांनी तक्रार घ्यावी आणि
हे काय करत नाही.
चेतन वराडे, सर्व नगरसेवक, सर्व नगरसेवक
लवकरात लवकर नितीन आप्पा वराडे यांच्याकडे सुद्धा आम्ही तक्रार नेली होती. आप्पांनाही सांगितलं, आप्पा आमच्या पुलाचं काय ते बघा, आपल्या वार्डमधला आहे. आमची स्नेहल बडगुले जाधव यांच्याकडेही गेली मी नगरसेवकांकडे, त्यांनी तसंच सांगितलं, आमच्याकडे हे असे प्रॉब्लेम, ते म्हणतात ठीक होऊन जाईल, होऊन जाईल.
कोणी दखल गेला 1.5 वर्षापासून.
2 वर्ष होऊन गेलेले ह्या कामासाठी, तरी सुद्धा दुर्लक्ष करतायत.
कोणी दखल
आमच्याकडे दप्तर म्हणजे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. तर लवकरात लवकर
दादांनी दादांचं
आम्हाला न्याय मिळावा.
पूल बांधून लवकरात लवकर मिळावा आणि आम्हाला न्याय मिळावा.
दादांचं विना देवा दादांचं.
मी देवादादांनाही फोन केलेला होता आणि देवादादांना प्रत्यक्ष मी 2दा भेटली. देवादादा म्हटले हा होऊन जाईल, सनीला सांगतो होऊन जाईल, असं आमचं चाललंय 2 वर्षापासून.
भाजपचे अध्यक्ष कोण आहेत ते व्हॉट्सअपला अनुप अनुप अनुप
म्हणून मी मुंबई मंत्रालयाकडनं हे पर्यंत जावं लागलं. म्हणून आपले जे महापौर आणि हे जाऊन आले मी, तर त्यांनाही टाकलेलं आहे.
व्हॉट्सअपला बी टाकले सर्वांना,
ते पण म्हटले हो होऊन जाईल, थोडंच काम आहे तुमचं, मोजकंच काम आहे, होऊन जाईल, आत्ताच करतो आत्ताच करतो. तर 2 वर्ष होऊन गेले तरी माझ्याकडे माझं जे काम आहे पुलाचं ते दुर्लक्ष करण्यात येत आहे.
सर्वांना व्हॉट्सअपला टाकले,
तर मी सर्वांचे म्हणजे सर्वांचे हातपाय जोडलेले आहे, सर्वांना मी नमस्कार केलेला आहे, परंतु माझ्याकडे दुर्लक्ष केलंय त्या लोकांनी.
व्हॉट्सअपला बी टाकले, व्हॉट्सअपला बी
तर म्हणून माझं काम मुंबई मंत्रालयाकडनं पर्यंत इथं नगरपालिकेत
व्हॉट्सअपला बी टाकले.
मंजूर झालेलं.
माझ्या अपील मंजूर करून सनी आलेलं आहे ते काम. 10 लाख 10.5 लाखाचं काम झालेलं, म्हणजे 0.75 लाख 10.75 लाख लाखाचं काम झालेलं आहे, तरी या लोकांनी दुर्लक्ष केलेलं आहे.
म्हणजे.
आता मला सांगा, एवढा दणकट पूल किती लाखापर्यंत होईल बरं? मला फक्त माझं काम करून द्यावं हीच विनंती.
मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामांचं आदर्श जीवन, जीवनातील त्याग, श्रेष्ठतम नैतिक मूल्ये, श्रीरामांचे चरित्र व चारित्र्य पुढच्या पिढीला समजावे या पवित्र हेतूने स्वर्गीय काकासाहेब चंद्रकांत केले स्थापित श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था Dhule या संस्थेतर्फे इंदोर येथील सुप्रसिद्ध कथाकार व गायक पंडित डॉक्टर अभय मांडके व श्रीमती अमृता मांडके यांच्या कल्याणकारी गीत रामायणाच्या कार्यक्रमाचं आयोजन दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता नंदन प्रॉपर्टीज पंचायत समिती समोर देवपूर Dhule येथे करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचा लाभ भाविकांनी घ्यावा असं आवाहन आयोजकांनी पत्रकार परिषदेतून केलं. 500 वर्षापासून सारा हिंदुस्थान ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण जवळ आलाय. राष्ट्रदैवत प्रभू रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा राम जन्मभूमी अयोध्या येथे संपन्न होत आहे. या प्रभू कार्यात सहभागी होऊन या सोहळ्याचे साक्षीदार होणे ही आपणा सर्वांसाठी सौभाग्याची गोष्ट आहे. या पवित्र सोहळ्यात आपलाही खारीचा वाटा असावा. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचे आदर्श जीवन, जीवनातील त्याग, श्रेष्ठतम नैतिक मूल्य श्रीरामांचे चरित्र व चारित्र्य पुढच्या पिढीला समजावे या पवित्र हेतूने स्वर्गीय काकासाहेब चंद्रकांतजी केले स्थापित श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था Dhule या संस्थेतर्फे इंदोर येथील सुप्रसिद्ध कथाकार व गायक पंडित डॉक्टर अभय मानके व श्रीमती अमृता मानके यांचा कल्याणकारी गीत रामायणाचा कार्यक्रम दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता नंदन प्रॉपर्टीज पंचायत समिती समोर देवपूर Dhule या ठिकाणी आयोजित करण्यात आलाय. Dhule शहरातील भाविकांनी, श्रीराम भक्तांनी या सोहळ्याचा आनंद घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. स्वर्गीय काकासाहेब चंद्रकांतजी केले यांची आध्यात्मिक श्रद्धा आणि त्यांनी धुळेवासियांसाठी राबवलेले सर्वोत्तम धार्मिक कार्यक्रम सर्वश्रुत आहे. त्यांचीच परंपरा पुढे चालवत त्यांचे सुपुत्र श्री विशालजी केले यांनी अयोध्या येथे होणाऱ्या श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात आपलाही खारीचा वाटा असावा या भक्तिपूर्ण विचाराने संबंधित सोहळ्यास लागणारे तांब्याचे 200 कलश, यज्ञासाठी लागणाऱ्या समिधा, दिशादर्शक ध्वज अयोध्यात पाठवले आहेत. त्यांच्या समर्पण भक्तीतून धुळेवासियांचा सहभाग या प्रभू कार्यात होत आहे. ही धुळेवासियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. कल्याणकारी गीत रामायण गायनाच्या सोहळ्यासोबत येणाऱ्या नवीन पिढीला श्रीरामांचे गुण समजावे, रामांचे चरित्र व चारित्र्य कळावे, श्री मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाचे गुण त्यांनी जीवनात आचरणात आणावे या हेतूने Dhule शहरातील शालेय विद्यार्थ्यांसाठी मला समजलेले श्रीराम या विषयावर संस्थेमार्फत निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. या निबंध स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे याच कार्यक्रमात दिली जाणार आहे. कार्यक्रमानंतर मोठ्या प्रमाणावर रोषणाई, दीपोत्सव, फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहून दैदिप्यमान सोहळ्याचा आनंद घ्यावा असे आवाहन संस्थेचे chairman Shri Ravindra Khankari, vice chairman Shri Sanjay Naik, संचालक श्री विशालजी केले व संचालक मंडळाने केले आहे.
शहीद हेमू कलानी यांच्या जयंतीनिमित्त आज महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमी मुंबई आणि सिंधुरत्न सेवा संस्था Dhule यांच्या संयुक्त विद्यमाने शहीद दिनी जा मेला हा कार्यक्रम पूज्य सिंधी जनरल पंचायत परिसरात संपन्न झाला. तसेच या निमित्ताने भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली. या कार्यक्रमाचं उद्घाटन अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमीचे सदस्य सुरेश कुंदनानी होते, तर प्रमुख वक्ता म्हणून विद्यावर्धिनी महाविद्यालयाचे राज्यशास्त्र विभाग प्रमुख व सिंधी साहित्य व इतिहासाचे तज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर संतोष खत्री आणि प्राध्यापक कमल वाधवानी हे होते.
या कार्यक्रमाची सुरुवात शहीद हेमू कालाणी यांच्या प्रतिमेला ॲडिशनल DSP Kishore Kale, Suresh Kundnani, Sindhi समाजाचे अध्यक्ष गुलशन उदासी, नगरसेवक हर्षकुमार रेलन, प्राध्यापक डॉक्टर संतोष खत्री, संस्थेचे अध्यक्ष तनुकुमार दुसेजा, राजकुमार तोलानी, जेठानंद हासवाणी, जमनादास लखवाणी, प्रकाशचंद छेतिया, अनिल कटारिया, प्राध्यापक कमल वाधवाणी यांनी पुष्पचक्र अर्पण करून व शहीदांचे स्मरण होऊन मशाल प्रज्वलित करून करण्यात आली. यावेळी प्राध्यापक डॉक्टर संतोष खत्री यांनी शेरेशीन शहीद हेमू कलानी, अमर शहीद संत कंवरराम भगत आणि शहीद फ्लाइंग ऑफिसर प्रेम रामचंदानी यांच्या स्मृतींना उजाळा देत म्हणाले की, भारताच्या स्वातंत्र्यात सर्वात मोठा योगदान सिंधी बांधवांनी दिलाय. हेमू कलानी यांनी वयाच्या 18व्या वर्षी फाशीची शिक्षा, शहीद संत कंवरराम यांनी हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी दिलेले बलिदान आणि मेजर प्रेम रामचंदानी यांनी स्वातंत्र्यानंतर देशाच्या रक्षणासाठीचे दिलेले योगदान कोणीही नाकारू शकत नाही. तसेच मातृभूमीसाठी केलेले बलिदान, त्यागासाठी शेकडो वर्ष मागे पडून देशाच्या अतुलनीय विकासात त्यांनी महत्त्वपूर्ण सहभाग नोंदवला आहे. डॉक्टर खत्री पुढे म्हणाले की, शहीद हेमू कालानी वयाच्या 7व्या वर्षापासूनच ब्रिटिशांविरुद्ध क्रांतिकारी कार्य करण्यास त्यांनी सुरुवात केली होती. तर शहीद फ्लाइंग ऑफिसर प्रेम रामचंदानी यांनी 1965च्या पाकिस्तान युद्धात रिपीट 1965 रिपीट 1965च्या भारत पाकिस्तान युद्धात जेथे त्यांचा जन्म झाला तिथे त्यांनी एअर स्ट्राईक केली व त्या युद्धात त्यांना वीरगती प्राप्त झाली. म्हटले की, मुझे अफसोस है कि अपने देश पर निछावर करने के लिए मेरे पास केवल एक ही जान है. त्यानंतर प्राध्यापक कमल वाधवाणी यांनी परचो विद्यार्थी खेमचंद बालानी, सच्चानंद फेरुमल थावणी, मोहनी दीपचंद बालानी, दादी गंगादेवी रुपाणी, दीपचंद बालानी, प्रभुदास ब्रह्मचारी या सिंधी स्वातंत्र्य सेनानींविषयी माहिती दिली. शेवटी महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमीचे सदस्य सुरेश कुंदनानी यांनी अध्यक्षीय समारोप केला. या कार्यक्रमात Sindhuratna English school, Navjeevan English school व स्वामी टेऊराम हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचे देशभक्तीपर नृत्य व गायन आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. तसेच या शाळेतील सुमारे 500 विद्यार्थ्यांनी व धुळ्यातील 500 नागरिकांनी मानवी साखळी तयार करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. शहीद हेमू कलानीसह ज्ञात अज्ञात शहीदांना आदरांजली वाहिली. कार्यक्रमाची प्रस्तावना तनुकुमार दुसेजा यांनी केली, तर आभार जमनू लाखवाणी आणि सूत्रसंचालन काजल लाखवाणी व शालिनी मंदानी यांनी केले.
लेनी है कि ये जो आपको यहाँ पे बताया गया शहीद हेमू कलानी है या फिर जो भी हमारे वीर है जिन्होंने हमारे देश के प्रति अपना बलिदान दिया, अपनी जान को न्योछावर किया, तो हम लोगों के लिए बस इतना ही समझना काफ़ी है कि हम हमारे समाज के लिए, हमारे देश के लिए क्या कर सकते हैं। जैसे अभी इसी कार्यक्रम की शुरुआत में हम लोगों ने एक राज्यगीत यहाँ पे गाया, उसके पहले एक राष्ट्रगीत भी होता है, आप सभी को पता है, आप सब लोग आपके स्कूल में हर रोज गाते हो, लेकिन वो खाली अपने राष्ट्र का या अपने राज्य का गुणगान नहीं गाते हैं, तो उसके प्रति हमारे जो कर्तव्य है उसका भी शुद्ध अंतःकरण से निर्वहन करना, ये भी हम सबका मैं समझता हूँ कि एक अहम रिस्पॉन्सिबिलिटी है। तो उसके लिए जो भी ये कार्यक्रम आज आयोजित किया गया है, मेरे ख्याल से यहाँ पे हर साल ऐसा कार्यक्रम आयोजित किया जाता है जिसमें कि अलग-अलग स्कूलों के बच्चों को इकट्ठा करके या अपने सिंधी समाज के सभी महानुभावों को इकट्ठा करके ये जो कार्यक्रम किया जाता है, इसके द्वारा एक अच्छा मैसेज मैं समझता हूँ कि आप सबके पास पहुँचता होगा और उससे हम सबको एक ही, मतलब इंक्लूडिंग मी, आप मेरे सहित आप सबको एक ही सीख लेनी चाहिए कि हम हमारा जो भी ब्रेड एंड बटर अर्न करने के लिए करते हैं, क्योंकि सिंधी समाज में मुझे पता है कि काफ़ी सारे अपने सिंधी जो भाई बहन है वो सब मोस्टली तो उनके कुछ ना कुछ उद्योग व्यापार ऐसा कुछ तो भी अलग अलग उनका हर एक का ब्रेड एंड बटर अर्न करने का एक अलग जरिया है। बट उसके अलावा अपने समाज के लिए, अपने राज्य के लिए, अपने देश के लिए अगर कुछ भी अपन काम कर सकते हैं तो वो हम सब ने हमारे हमारे स्तर के ऊपर करना चाहिए।
धुळ्यातील सौंदर्य थंडीतच अधिक खुलतं असं म्हटलं जातं. यंदा उशिरा का होईना पण धुळ्यात व परिसरात दाट धुकं पडायला लागलं आहे. मात्र दुसरीकडे याच गुलाबी थंडीचा लाभ घेताना धुळेकर दिसून येत आहे.
धुळ्याच्या सौंदर्यात भर पाडणाऱ्या गुलाबी थंडीचा सफर बघण्याची प्रत्येकाची इच्छा होते. ही थंडी आणि सौंदर्याचा अनोखा नजराणा डोळ्यात साठवायला प्रत्येक जण बाहेर पडतात. सध्या तर गेल्या 4-5 दिवसापासून पडणाऱ्या गुलाबी थंडीने सगळ्यांनाच गार केलंय. त्यात या थंडीमुळे धुळ्यातलं व धुळेकरांचं सौंदर्य खुलून उठलंय. सध्या तर शहरात व परिसरात सकाळी सकाळी दाट धुक्याची चादर बघायला मिळत आहे. याचा लाभ धुळेकर चांगलाच घेत आहे. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
विद्यार्थ्यांमध्ये चैतन्य निर्माण व्हावं यासाठी शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील किसान प्री प्रायमरी स्कूल येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत आनंद मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे कलाविष्कार सादर केले.
शिक्षण विभाग जिल्हा परिषद Dhule मार्फत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत जिल्हा परिषद शाळांमध्ये विविध उपक्रम राबवले जात आहे.
याचाच भाग म्हणून आज शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील किसान प्री प्रायमरी स्कूल येथे आनंद मेळावा घेण्यात आला. हा कार्यक्रम किसान प्री प्रायमरी स्कूलचे कॉर्डिनेटर तथा पंचायत समितीचे उपसभापती विजय बागुल, मुख्याध्यापक श्यामकांत ठाकरे, मुख्याध्यापिका ज्योती पाटील, शिक्षक योगेंद्र गांगुर्डे, शिक्षिका अनिता राजपूत, पूनम पाटील, मीना पाटील, विशाखा सोनार, अनिता अहिरे, राधिका वाडिले यांच्या सहकार्याने घेण्यात आला. प्रवीण सोनवणे, थाळनेर प्रतिनिधी.
अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत श्री प्रभू श्रीराम यांच्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे होत असल्याच्या पार्श्वभूमीवर Dhule शहरातील भाविकांचं श्रद्धास्थान श्री पंचमुखी हनुमान मंदिरात सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजेपासून भव्य दीपोत्सव, सामूहिक 11,000 श्री हनुमान चालिसा पठण, महाआरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या धार्मिक कार्यक्रमांचा लाभ भाविकांनी घ्यावा असं आवाहन श्री पंचमुखी हनुमान मंदिराचे विश्वस्त पंडित शिवप्रसाद सत्यनारायणजी शर्मा यांनी केलंय. अयोध्या येथे होणाऱ्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त धुळ्यातील जय हिंद शैक्षणिक ट्रस्ट संचलित कैलासवासी श्रीमती पानाबाई सीताराम पाटील बालमंदिर येथे राम वनवास या नाटिकेचं सादरीकरण करण्यात आलं. या नाटिकेत शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग नोंदवला.
रामलल्ला प्रतिष्ठापनेचं औचित्य साधून राम वनवास या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात राम वनवासात जाताना कोणाकोणाचा उद्धार झाला या संदर्भात सहभागी विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिकातून नाटिका सादर केली. तसेच यावेळी भगवान प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान आदी देवदेवतांची वेशभूषा धारण करून विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर केले. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर पात्र साकार केल्याने उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. याप्रसंगी चेअरमन विजय पाटील, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळ्यातील Kisanrao Sonoji Karankal new city high school येथे सन 2023-24 या शैक्षणिक वर्षाच्या क्रीडा विभागातर्फे शालेय गट सामने तसेच शासनामार्फत घेण्यात येणाऱ्या जिल्हास्तरीय, विभागीय व राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत उत्कृष्ट खेळ खेळणाऱ्या खेळाडूंचा बक्षीस समारंभ आज शाळेतर्फे संपन्न झाला.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री उमेश विश्वनाथ चौधरी हे उपस्थित होते. त्यांनी आपल्या शुभ हस्ते अशा खेळाडूंना बक्षिसं देऊन शुभेच्छा दिल्या. त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर अशा अनमोल शब्दात विद्यार्थ्यांना शालेय जीवनात विविध क्रीडा प्रकारांमध्ये सहभाग घेऊन त्यात प्रावीण्य मिळवून आपले पुढील आयुष्य निरोगीमय कसे जगू शकतात याविषयी मार्गदर्शन केलं. तसेच विद्यार्थी खेळाडूंनी व्यसनांपासून लांब राहावं, आपलं शरीर अधिकाधिक निरोगी कसं ठेवता येईल यासाठी भरपूर प्रमाणात व्यायाम व खेळ खेळावे. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये शालेय जीवनात विविध क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन आपल्या जीवनात किती आमूलाग्र बदल झाला आहे याविषयी माहिती दिली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेचे उपमुख्याध्यापक श्री RK. Pathak sir यांनी करून दिलं. यानंतर शाळेच्या गीतमंच विभागातर्फे ईशस्तवन सादर केलं. यानंतर क्रीडा विभागाचा या शैक्षणिक वर्षात गुणवंत असे ठरले व विविध क्रीडा स्पर्धेमध्ये प्रावीण्य प्राप्त केलेले गुणवंत खेळाडूंचा अहवाल क्रीडा विभाग प्रमुख श्री किरण पालवे सर यांनी सादर केला. कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत JP. Kuyte sir यांनी केल्यानंतर गुणवंत खेळाडूंना आपल्या शुभ हस्ते मोमेंटो व पदक या स्वरूपात बक्षिसांचे वाटप करून त्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुबोध चौधरी सर, आभार PS. Salunke sir यांनी मानले. गुणवंत खेळाडूंचे यादी वाचन मनोजकुमार सूर्यवंशी व अनिल पाटील सर यांनी केले. याप्रसंगी शाळेच्या पर्यवेक्षिका सौ जे. जे. जोशी मॅडम व सौ शिल्पा कुलकर्णी मॅडम, सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
अयोध्यातील राम मंदिरात येत्या 22 जानेवारीला प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. यानिमित्त राज्य सरकारने सोमवारी सार्वजनिक सुट्टी घोषित केली आहे. सामान्य प्रशासन विभागाने शुक्रवारी या संदर्भातील निर्णय जारी केला. सोमवारच्या सुट्टीमुळे आज शनिवारपासून सलग 3 दिवस सरकारी कार्यालय बंद राहणार असल्याचं वृत्त आहे.
भगवान श्रीरामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त केंद्र सरकारने अर्ध्या दिवसाची सुट्टी घोषित केली. तसेच विविध भाजप शासित राज्यांनी एक दिवसाची सुट्टी दिली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही सुट्टी जाहीर करण्याची मागणी आमदारांनी केली होती. या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाने प्रस्ताव तयार करून तो मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेसाठी तयार ठेवला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रस्तावाला मान्यता दिली. श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा दिन म्हणून सोमवारी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात येत असल्याचे सामान्य प्रशासन विभागाने आपल्या निर्णयात म्हटले आहे.
हिंदू धर्मियांचं आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येतील मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठा फुलून उठल्या आहेत. प्राणप्रतिष्ठा सोहळा दिवाळी सणच असल्याने रामभक्त बाजारपेठेत झेंड्यांबरोबर आदी वस्तू खरेदीसाठी एकच गर्दी करीत असल्याचं चित्र सध्या पाहावयास मिळत आहे.
Dhule शहरातील गल्ली नंबर 4 येथील राजू भावसार फेटेवाले यांच्या दुकानातही रामभक्तांनी वस्तू खरेदी करण्यासाठी एकच गर्दी केली असल्याचं दिसून आलं. भगवे झेंड्यांचं आदी वस्तू खरेदी करण्यासाठी रामभक्तांनी दुकानात गर्दी केली होती. अयोध्या येथील प्रभू श्रीराम यांच्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा हा दिवाळी सण म्हणून साजरा केला जात असल्याने बाजारपेठांमध्ये नवचैतन्याचं वातावरण पसरल्याचं दिसून येतं. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीराम यांच्या मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं औचित्य साधून महर्षी वाल्मिकी, भगवान श्रीराम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा दिनांक 22 जानेवारी रोजी संपन्न होत आहे. या निमित्ताने आज मूर्तींची भव्य शोभायात्रा काढण्यात आली.
Dhule तालुक्यातील धार्मिकतेत नावारूपाला आलेल्या न्याहळोद गावातही दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर दुपारी 12 वाजता महर्षी वाल्मिकी, भगवान श्रीराम, माता सीता, भगवान हनुमान यांच्या मूर्तींचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने आज दिनांक 20 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता महर्षी वाल्मिकी, भगवान श्रीराम, माता सीता, लक्ष्मण, हनुमान यांच्या मूर्तींची व कलशाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. तर दिनांक 21 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता देवदेवतांच्या मूर्तींना जलाधिवास करून मंडळ स्थापन व भवनाचे आयोजन करण्यात आले आहे. या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा न्याहळोदकरांसह पंचक्रोशीतील रामभक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे. हंसराज वाघ, न्याहळोद प्रतिनिधी.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. धुळ्यातील बडगुजर कॉलनीतील पुलामुळे रहिवाशांचा जीव धोक्यात. श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था धुळेतर्फे दिनांक 22 रोजी गीत रामायण कार्यक्रमाचं आयोजन, पत्रकार परिषदेत माहिती. शहीद हेमू कलानी यांच्या जयंतीनिमित्त धुळ्यात भव्य जनजागृती रॅली संपन्न. गुलाबी थंडीमुळे खुललंय धुळ्याचं सौंदर्य. विद्यार्थ्यांमध्ये चैतन्य निर्माण व्हावं यासाठी थाळनेर गावात आनंद मेळावा संपन्न. कैलासवासी श्रीमती पानाबाई सीताराम पाटील बाल मंदिर Dhule ते राम वनवास नाटिकेत चिमुकल्या विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. न्यू सिटी हायस्कूल Dhule ते बक्षीस समारंभ उत्साहात संपन्न. श्रीराम प्राण प्रतिष्ठेनिमित्त राज्यात सोमवारी सुट्टी. वृत्त.
अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा पर्वावर धुळ्यातील बाजारपेठेत नवचैतन्य. न्याहाळोद येथे दिनांक 22 रोजी महर्षी वाल्मिकी, भगवान श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्या मूर्तींचा प्राणप्रतिष्ठा सोहळा. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.